नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय देत असताना रांजणगाव गणपती गावातील अष्टविनायकापैकी एक असलेले रांजणगाव, त्या रांजणगावातील आजचा व्हिडिओ देत असताना आपण शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण ज्या शेतकऱ्याला लागवडीपासून तर मार्गदर्शन करत आहोत गेल्या एक वर्षापासून ते डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचं ते मार्गदर्शन घेत आहेत. तर शिमला मिरचीचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना शिमला मिरचीमध्ये खरडा रोग, व्हायरस, ब्लॅक थ्रिप्स, डाऊनी भुरी आणि करपा आणि त्याचबरोबर फुलांचे ड्रॉपिंग यांवर आपण कशा पद्धतीने उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. तर आजचा व्हिडिओचा विषय देत असताना आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी तेजस सुरेश अभंग, रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपलं
मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस छ छप्पन्न तेरा तेरा.
तर मित्रांनो, शिमला मिरचीमध्ये आता जर मार्केटचा जर विचार केला तर एक पन्नास रुपयापासून तर सत्तर रुपयापर्यंत मार्केट आहे. ह्या मार्केटमध्ये आपण बा ह्या बाजारभावाचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला मा उत्पन्नामध्ये वाढ करायची आहे. उत्पन्नामध्ये वाढ करत असताना आपल्याला खरडा येऊन द्यायचा नाही, त्याचबरोबर व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव झाला गेला नाही पाहिजे, त्याचबरोबर ब्लॅक थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स आणि कार्पाबुरी डाऊन यांवर या सर्व रोगांवर आपण कशा पद्धतीने मात केली गेली पाहिजे या संदर्भात आपण व्हिडिओ देत असताना तर सर्वप्रथम आपल्याला फवारणी करत असताना सर्वप्रथम खरडा रोगाच्या विरोधात काम करण्यासाठी तर परफेक्ट परफेक्टचा आपल्याला वापर करायचा. सोळा लिटर पंपाचं प्रमाण सांगतो. परफेक्ट घ्यायचे तीस एम एल पंपाला आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे कुशन गोल्ड, सनशाईनचं कुशन गोल्ड घ्यायचे तीस ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे ताक, ताक घ्यायचे साधारणतः अर्धा लिटर प्रतिपंपाला आणि त्यासोबत ग्रासिया, ग्रासियाचा वापर करायचा आपल्याला साधारणतः पंधरा लिटरला पंधरा एम एल, लिटरला एक एम एलचा वापर करून घ्यायचा. ही एक फवारणी झाल्यानंतर आपल्याला ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना प्लॉटला ग्रीनरी चढली गेली पाहिजे, प्लॉट असा काळा भोर दिसला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काम करत असताना त्याच्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट एकरी एकरी प्रमाण सांगतो. आता हा पंधरा गुंठ्याचा पंधरा सोळा गुंठ्याचा प्लॉट असेल तर आपण ज्या पद्धतीने आता एकरी प्रमाण सांगतो, ज्या पद्धतीने आता एकरी प्रमाण साधारणतः मॅग्नेशियम सल्फेट घेत असताना पंचवीस किलो आणि त्यासोबत घ्यायचे झिंक सल्फेट दहा किलो.
हो हो
पंधरा गुंठे असेल त्याच्या अर्ध प्रमाण करून घ्या, दहा गुंठे असेल त्याच्यामध्ये आपण जशा पद्धतीने आता पंधरा किलो पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट द्यायचं असेल तर दहा गुंठ्याला दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट द्या. अशा पद्धतीने आपण कामकाज केलं गेलं पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चांगल्या पद्धतीने ग्रीनरी आल्यासारखी दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर मुख्य अन्नद्रव्यामधलं एन पी के आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्न सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करत असताना फळाला साईज, चकाकी, चमक, गुणवत्ता आकर्षक भेटली पाहिजे, जेणेकरून मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन रुपये रेट जास्त भेटला गेला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना सर्वप्रथम आपण केलं मॅग्नेशियम सल्फेट आणि फेरस सल्फेट आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एन पी केमधलं झिरो बावन्न चौतीस घ्यायचे साधारणतः एकरी पाच किलो आणि त्यासोबत घ्यायचे झिंक सल्फेट पाच किलो. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्या ड्रिपच्या माध्यमातून पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर एक चार ते पाच दिवसाच्या अंतराने हे करून घ्यायचे, जेणेकरून प्लॉट हा काळाभोर होईल आणि झाडाची पचनक्रिया सुरळीत पद्धतीने चांगली होण्यास सुरुवात होईल. त्याच्यानंतर आपल्याला व अवकाळी पावसाचं सावट आहे तर बेडमध्ये मुळे आपली थांबली गेली असेल तर त्यासोबत आपल्याला झिंक आणि झिरो बावन्न बरोबर आपल्याला फेर झिंक आणि झिरो बावन्न बरोबर आपल्याला फॉस्फरिक ॲसिड एकरी दीड किलोपर्यंतचं हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन फायदेशीर ठरू शकतं. त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तर आपण दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे झिरो बावन्न चौतीस झिंक आणि फॉस्फरिक ॲसिड नंतर एक चार ते पाच दिवसांनी पुन्हा आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना खूप महत्त्वाचं अन्नद्रव अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे आठ झिरो सत्तेचाळीस I C एलचं आठ झिरो सत्तेचाळीस घ्यायचे साधारणतः एकरी पाच किलो, कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम. त्याच्यानंतर फवारणी करत असताना भुरी, करपा, भुरी, डाऊन या सर्वांवर आपल्याला चांगल्या पद्धतीने मात मिळवता आली गेली पाहिजे. त्या त्यासाठी आपल्याला त्यासाठी आपल्याला सिजंटाचं ॲमिस्टार टॉप घ्यायचे साधारणतः वीस एम एल आणि त्यासोबत घ्यायचे स्टेप्टो साधारणतः सॉलिटरला दोन ग्रॅम आणि त्यासोबत फेंटॅक प्लस घ्यायचे वीस ग्रॅ वीस एम एल आणि आणि त्यासोबत आपल्याला एक्सपोनसचा वापर घ्यायचा, एक्सपोनसचा वापर करायचा आहे चौतीस एम एल एकरीप्रमाणे. मित्रांनो हे लक्षात घ्या एक्सपोनसचं आणि बाकीचं सॉलिटर पंपाचं प्रमाणे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा फवारणी करत असताना मालाला आकर्षक रंग, टणक आणि टिकाऊ माल झाला गेला पाहिजे, जेणेकरून मार्केटमध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचा आकर्षक माल दिसल्यानंतर दोन रुपये रेट जास्त भेटतो. त्यासाठी आपल्याला ऑक्साईड फॉर्ममधल्या कॅल्शियमचा वापर करत असताना ऑक्साईड फॉर्ममधले कॅल्शियम घ्यायचे साधारणतः एक साधारणतः सॉलिटर पंपाला तीस एम एल, लिटरला दोन एम एल आणि त्यासोबत आपल्याला करायचं आहे बोरांचा वापर. सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं बोरान घ्यायचे साधारणतः वीस ग्रॅम ते तीस ग्रॅमपर्यंत. त्याच्यानंतर ब्लॅक थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स यांवर सातत्याने आपल्याला मात करता आली गेली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला फवारणीच्या माध्यमातून तीस एम एलपर्यंत सिमोडिस आणि त्यासोबत लिसेंटा पाच ग्रॅम हा एक ही एक फवारणी आपल्या तितकीच फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसचा पण आपण वापर करू शकतो. त्यासोबत जी एस सॉईल चार्ज, त्याच्यानंतर बारा सहा बावीस ही एक ग्रेड I C एलची आपण टप्प्याटप्प्याने दिले गेले पाहिजे, जेणेकरून मुळांच्या कक्षामध्ये ऑक्सिजन लेवल चांगली खेळती राहण्यासाठी ए टू झेडचा आपण वापर करू शकतो. आणि त्यासोबत आपल्याला आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन सुधारण्यासाठी आपल्याला आपली जमीन पायलवान झाली तरच आपलं पीक पुढून उत्पादन देताना पायलवान म्हणजे आपलं पीक पायलवान झालं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला जमीन पायलवान करणं तितकंच फायदेशीर राहतं. त्यासाठी आपल्याला जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन जो झिरो पॉईंट पाचच्या खाली गेला त्याला आपल्याला झिरो पॉईंट झिरो पॉईंट पाचच्या वरती कसा आणता येईल, त्यासाठी आपल्याला जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला मेंटेन राहायला पाहिजे, जेणेकरून वॉटर सोल्युबलमध्ये आपण कमीत कमी खर्च करून आपण उत्पादनामध्ये वाढ वाढ केली गेली पाहिजे. तर त्याच त्यासाठी आपल्याला आपल्याला जैविक, रासायनिक, सेंद्रिय या तिघांची जोड घेतली गेली पाहिजे शेती करताना. ही जर जोड घेतली नाही तर मित्रांनो, रासायनिकचा जर आपण मारा केला तर आपली जमीन नापीक होऊन पुढील आपल्या पुढीसाठी आपण काहीच जमिनी म्हणजे जमीन देऊ शकत नाही मित्रांनो, जमीन माहिती नापीक राहू शकते. त्यासाठी आपल्याला रासायनिक, जैविक, सेंद्रिय तिघांची पण जोड घेऊन आपण शेती केली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाढला गेला पाहिजे आणि त्यासाठी आप आणि त्याचबरोबर फुल फुलकळीमध्ये झपाट्याने वाढ झाली गेली पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या मुळीने मुळीमध्ये ऑक्सिजन लेवल खेळती राहिली पाहिजे, बरोबर आहे. पण त्यासोबत आपली मुळीची ग्रीप म्हणजे पांढरी मुळी सातत्याने चालू राहिली गेली पाहिजे. आता पावसाळ्याचा पिरियड चालू आहे, पावसाने झोड म्हणजे आपण पाऊस होतो अवकाळी पाऊस, त्याच्यानंतर आपली मुळी बंद होते अठ्ठेचाळीस तासामध्ये. तर त्यासाठी आपल्याला बॉसचा वापर करायचा एकरी साधारणतः एकरी दोन ते अडीच लिटरपर्यंत. ते बॉस सोबत घ्यायचे गुळ घ्यायचे साधारणतः दोन किलो, त्यासोबत घ्यायचे गोमूत्र, देशी गाईचं गोमूत्र घ्यायचे एकरी पाच लिटर आणि ताक घ्यायचे पाच लिटर. हे हे सर्व पदार्थ आपल्याला दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये साधारणतः अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस रापत घालायचे आणि रापत घातल्यानंतर हे आपल्याला अठ्ठेचाळीस तासानंतर ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्यायचे, त्याच्या ज्यामुळे आपल्या जमिनीतली जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर आपलं गांडूळ वाढण्यास सुद्धा मदत होईल. त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करत असताना फुलांचं चांगल्या पद्धतीने हे झालं पाहिजे, सेटिंग झालं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला आर पी एस शहात्तर धन्वंतरीचं पन्नास एम एल, बॉब पन्नास एम एल आणि त्यासोबत एकदा डोस पंचवीस एम एल ही एक फवारणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. त्याचबरोबर जी पी कंपनीचं शेलो पंचवीस ग्रॅम आणि त्यासोबत झिरो बावन्न चौतीस फुलकळी झपाट्याने वाढ करण्यासाठी ही एक फवारणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर मी एक साधा शेतकऱ्याला प्रश्न विचारतो, दादा आपण साधारणतः गेल्या वर्षापासून मिरची पिकामध्ये घेतलं, टोमॅटो पिकामध्ये घेतलं, आता शिमला मिरचीमध्ये घेत आहे, चवळी पिकामध्ये पण घेतलं, हे सातत्याने आता चौथा पाचवा प्लॉट असून तुम्ही सातत्याने तरकारी किंगचं मार्गदर्शन घेण्याचं कारण काय नक्की?
हो, कारण म्हणजे आम्हाला उत्पन्न आणि क्वालिटी पण भेटते आणि वेळेवर माहिती भेटते की ह्या झाडांना कोणतं खत पाहिजे. जसं त्यांनी आता सांगितलं, झाड पैलवान बनलं पाहिजे, म्हणजे बलकी बनलं पाहिजे, त्यासाठीच ती मुळीसुद्धा वाढणं गरजेचं आहे. तसंच ऑर्गेनिक पण वाढणं गरजेचं आहे.
आपल्या जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन.
हा म्हणजे तेच म- मुळी वाढली तर आणि वरती झाडाची साईज पुन्हा फळांची साईजसुद्धा वाढते. समृद्ध टेक ॲग्रोटेकमधून आपल्याला संपूर्ण ही माहिती भेटते ती.
तर साधारणतः तुम्ही सातत्याने हे दोन वर्षापासून मार्गदर्शन घेताय, तर तरकारी किंगचं ज्यावेळेस तुम्हाला मार्गदर्शन लाभलं, म्हणजे तुमच्यासोबत तरकारी किंग काम करायला लागलं शेतीमध्ये तुमच्या, त्याच्यानंतर तुमच्या शेतीमध्ये काय फरक झाला?
हो. हां. फरक असा झाला की कमी अ, क्षेत्रफळात आम्ही जे उत्पन्न घेत होतो, आता हे शिमला मिरची तर आम्ही पहिल्यांदाच केलीत त्यांच्याच मार्ग तुमच्याच मार्गदर्शनाखाली.
हं हं
या फरक एवढा जाणवला की नाही, समजा दुसरा जो माल केला तो आम्हाला जिथं एकरी अ, एक टन निघायचा तिथं दोन अडीच टन निघायला लागलेला आहे आणि क्वालिटी पण निघायला लागलेली आहे.
हं. टोमॅटोचं तुम्ही गेल्या वर्षी मला आले आले बोलले की तारा वगैरे तुटलेला, आता पण डॉक्टर संप तरकारी किंगकडे आता नवीन लागवडीचा प्लॉट रजिस्टर आहे.
हां. हो. हो.
तर शेतीतला तुमचा खूप दीर्घ अनुभव असताना सुद्धा तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचं मार्गदर्शन का निवडलं?
कारण हेच की अ, पुढं पण आपल्याला काही ना काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी वापरायची नाही का, नवीन पद्धतीने माल उभा करायचा.
हम्म हम्म
आता हे शिमला मिरची झाली आहे, आपण आता हे नवीन नेट वगैरे मारलेलं आहे उन्हाळ्याच्या दृ दृष्टिकोनातून हीट जास्त होती त्यामुळे ही माहिती आपल्याला माहीत नव्हती, तुम स समृद्धी ॲग्रोटेकमधून भेटलेली आहे आपल्याला.
हम्म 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 हम्म.
पुन्हा कडक उन्हामध्ये सुद्धा माल जास्त उत्पन्न करणे.
आता तसं तर पाहिलं तर इथून मागं बे चाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस टेम्परेचर, आता साधारणतः चार पाच अंशने कमी झाले.
हो, इथं जास्त होतं, कमी झालेलं आहे.
अवकाळी पावसाचं संकट आहे, यामध्ये प्लॉटची परिस्थिती तुम्हाला कशी वाटते?
हो. काहीच नाही वाटत आहे, तशीच वाटते एकदम स्थिर. ते पुढे डगमगलेली नाही आहे, काही नाही आहे.
हां हां.
जशी उभी होती तशीच आत्ता पण उभी आहेत.
तर तुमचा पहिला तोडा झाला, पहिल्या तोड्याला माल किती निघाला तुमचा?
पहिल्या तोड्याला ही बत्तीसशे काडी आहेत, तीन हजार दोनशे, एकशे ऐंशी किलो माल निघाला.
हम्म हां, एकशे ऐंशी किलो माल निघाला.
हो.
याच्या पुढच्या तोड्याला तुमचा किती अंदाज आहे?
पाचशे किलो प्लस व्हायलाच पाहिजे मला असा अंदाज आहे.
मित्रांनो सहाशे सातशे किलो साधारणतः एकरीमध्ये आपण दोन दोन टनाचे तोडे कसे घेतले पाहिजे, यासाठी कसे काढला तर घेतले पाहिजे असं नाही आता व्हिडिओच्या विषय व्हिडिओमध्ये बोलत, तर कसा काढला हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू. तुम्हाला पण अशा पद्धतीने मार्ग महाराष्ट्रातील जे इतर शेतकरी बांधव आहे त्यांनी डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे का? तुमचं काय म्हणणं आहे?
हो, घेत नक्कीच घेतलं पाहिजे. कारण आपल्याला जर क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी मी सारखं सारखं का सांगतोय, कारण भेटतीत आपल्याला, त्यामुळं मी सारखं म्हणतोय की ना आपण आहे ना त्यांच्याशी नक्की संपर्क केला पाहिजे, त्यांच्याशी त्यांच्यापासून मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
हम्म हम्म.
हो.
तर शिमला मिरची जे जे प्लॉट केले आतापर्यंत तुम्ही शिमला मिरचीसाठी किती फी दिली?
हां. फीचं काय एवढं नाही आहे, एक हजार शंभर रुपये फी आहे, अकराशे रुपये फी आहे.
तर किती आहे? म्हणजे अकराशे रुपयामध्ये.
पूर्ण प्लॉट काढून दे, म्हणजे स्टार्टिंग लागवडीपासून तर शेवटपर्यंत अकराशे रुपये फी आहे.
हम्म हम्म. तर मित्रांनो ज्यांना कोणाला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अकराशे रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत कधीही ऑफिसला कॉ म्हणजे कधीही मला स्वतःला कॉल करून तुम्ही लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन फक्त अकराशे रुपयामध्ये केलं जाईल. जेणेकरून मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे. पुढं मार्केटचा जर हिशोब केला, मार्केटचा जर अभ्यास केला, मार्केट तुमच्या पण हातात नाही, माझ्या पण हातात नाही. जेणेकरून आपल्या उत्पादनात खर्चात व- उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ कशी जाईल ह्या ह्या हेतूने मी एक शेतकऱ्याचा मुलगा असताना शेतकऱ्यांबरोबर काम करतोय. हाच उद्देश ठेवून डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकने गेल्या एक वर्षापासून शेतकरी बांधवांचं हित कसं जोपासते यासाठी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल त्यांनी एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून आपण आपले प्लॉट कोणत्याही परिस्थिती अस मध्ये असू द्या, तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन घेत भेटेल. आणि लागवडीपासून ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर त्यांना पण आपण लागवडीपासून तर फार शेवटच्या तोड्यापर्यंत अकराशे रुपये फीमध्ये मार्गदर्शन करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.